बऱ्याच व्हिडिओज वगैरे बघतो, तर अशा बऱ्याच व्हिडिओज असतात की एका महिन्यात मी 8 किलो कमी केले, एका महिन्यात मी 10 किलो कमी केले. म्हणजे प्रॅक्टिकली पॉसिबल आहे का ते? चॅलेंज जर घेतला आपण 30 डेमध्ये मला फॅट लॉस करायचा आहे, तर मी आयडियली किंवा रिअलिस्टिक टार्गेट काय ठेवलं पाहिजे?
आता वेट लॉसचं जेव्हा तुम्ही म्हणता, आता वेट भरपूर गोष्टींमुळे लूज होऊ शकतं. आता वेट म्हणजे तुमचं मसल मास असतं, तुमचं वॉटर वेट असतं, तुमचं फॅट वेट असतं.
ओके. हां.
तर वेट 5 किलो तुम्ही समजा लॉस केला आहे एका महिन्यात, तर त्याचा अर्थ हा नाही की आपण 5 किलो फॅटच लूज केलंय.
हां. ओके. हां, हां.
तर ते एक्झॅक्ट अमाउंट कोणच सांगू शकणार नाही.
हां, हां.
पण जेव्हा आपण 5 किलो वेट लॉस किंवा 8 किलो, 10 किलो असं बघतो, एक्स्ट्रीम वेट लॉस हे जास्त करून एक्स्ट्रीमली ओबीस कॅटेगरीमध्ये दिसलं जातं. कारण खूप गोष्टी लूज होतात.
ओके. हां.
वॉटर लॉस होऊ शकतो, ग्लायकोजन लॉस होऊ शकतो.
ओके.
एक्झॅक्ट फॅट अमाउंट किती जातं हे बोलणं खूप अवघड आहे.
ओके.
पण एक रफ मॅथमॅटिकल मॉडेल जर पकडलं, आता 1 ग्राम फॅट म्हणजे 9 कॅलरी.
9 कॅलरीज.
9 कॅलरीज असतात.
ओके. हां, हां.
तर आता समजा आपण एक इंटू 1000 केलं. आता एक्झॅक्टली असं होत नाही, पण 1000 ग्राम म्हणजे 1 किलो म्हणजे 9000 कॅलरी झाले.
बरोबर, बरोबर.
तर आता समजा तुम्हाला 1 kg fat loss करायचा असेल 30 दिवसात, तर तुम्हाला 9000 कॅलरीचं डेफिशिट अचीव्ह करायला पाहिजे 1 मंथमध्ये.
हां, हां. ठेवायला पाहिजे, पण 1 मंथमध्ये ना? ओके. म्हणजे वेट लॉस करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली असते? ते कॅलरी डेफिशिट असते?
येस. तर आता again calorie in calorie out model आहे, बनवलेलं आहे. तर कॅलरीज म्हणजे एनर्जी. आपण एनर्जीचं एक युनिट असतं. तर आपल्याला बोलताना, झोपताना जे बॉडीमध्ये केमिकल रिॲक्शन चालू असतात त्यासाठी एनर्जी लागते.
ओके. हां. ओके.
आपण चालतो, जिम करतो, काहीतरी खेळतो, पळतो, या सगळ्याला एनर्जी पाहिजे.
बरोबर. ओके.
तर त्या एनर्जीला आपण कॅलरीजच्या प्रमाणे मेजर करतो. तर आपल्या बॉडीला सेट नंबर ऑफ कॅलरीज एक गरज असते. दिवसेंदिवस बदलत राहतं, ते एक सेट इन स्टोन नंबर नसतो. खूप फॅक्टर्सना तो व्हेरी होऊ शकतो.
ओके. ते कशावरती असतात ते?
तर
म्हणजे माझ्या आता बॉडीला कॅलरीज लागणार आहेत, तर त्या म्हणजे किती माझ्या बॉडीला कॅलरीज लागतात ते डिफाईन कशावरून होते?
हां.
म्हणजे काय असतं त्याच्यासाठी पॅरामीटर्स का काय?
सो वेट असतं, हाईट असतं, तुमचं मसल मास असतं, ॲक्टिव्हिटी लेवल्स असतात.
ओके.
नंतर तुमच्या खाण्याचं पण डिटरमाइन होऊ शकतं. त्याला आपण थर्मी इफेक्ट ऑफ फूड म्हणतो. म्हणजे किती प्रोटीन खाता, किती कार्बोहायड्रेट खाता, यांना पण ते व्हेरी होऊ शकतं.
ओके. हां, हां, हां.
एन्व्हायरमेंटल फॅक्टर्समुळे व्हेरी होऊ शकतं.
बरं.
खूप व्हेरियन्स असतो. असं एक्झॅक्ट सेट नंबर खूप अवघड आहे असं कॅल्क्युलेट करणं. पण तुम्ही आता जे सॉफ्टवेअर्स किंवा वेबसाईट्स अवेलेबल आहेत, त्यातनं स्वतःसाठी एक अप्रॉक्सिमेट नंबर पिक करून तुम्ही चालू शकता.
हं, हं.
तो समजा तुमचं त्या वेबसाईटने एक 2500 कॅलरी तुम्हाला दाखवले की तुम्हाला एवढं दिवस डेली लागतं खाणं, 2500 calories to maintain.
टू मेंटेन weight, म्हणजे जे काय आता Maintain करायला वेट.
हां, मेंटेन करायला.
हां.
मग आता समजा त्यातनं तुम्ही एक 300 मायनस केले, म्हणजे 2200 झाले.
हं.
तर 2200 तुम्ही खात जाणार. आता अप्रॉक्सिमेट, असं नाही प्रत्येक एक्झॅक्ट 2200 खूप करणं अवघड आहे, पण Let's take an example की 2200 कॅलरी तुम्ही 30 दिवस खात गेला तर तुमचं वजन कमी झालं, तर तुम्ही ओळखला की तुमचं डेफिसिट व्यवस्थित सेट झालंय.
हां, हां, हां. बरोबर. ओके. हां. ओके. हां, हां, हां. म्हणजे कॅलरी इन आणि कॅलरी आउटचं गणित व्यवस्थित बसवायला पाहिजे.
हां.
तेच मुळात कमी लोक बसते असं वाटते.
हो.
आणि ते नुसतंच खाण्यावर कंट्रोल करणं हे एक होऊ शकतं त्यावरती मार्ग.
हो.
अदरवाईज आपण एक्सरसाइजसुद्धा केला त्याबरोबर तर वाढू शकते.
ॲब्सोल्युटली येस.